महानगरपालिका शाळेतील चिमुकल्यांना यावर्षी निधीअभावी गणवेश मिळणार नसल्याची माहिती समोर आली असून शिक्षण विभागाकडून इतरही सुविधा मिळत नसल्याने पालकवर्गात असंतोष निर्माण झाला आहे. महानगरपालिकेच्या शिक्षण विभागामार्फत शहरात 50 वर प्राथमिक आणि 13 केंद्रीय उच्च माध्यमिक शाळा चालवण्यात येतात. आर्थिक परिस्थिती नसलेल्या गोरगरीब नागरिकांची मुलं या शाळेत शिक्षण घेत असतात. महानगरपालिका प्रशासनाकडून सुद्धा या मुलांना मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश, शालेय पोषण आहार आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात येत असल्याने बहुतांश शाळेमध्ये विद्यार्थी संख्या मोठी आहे. महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत प्रशासक म्हणून आल्यापासून त्यांनी विशेष लक्ष केंद्रित करत शाळा दत्तक घेत स्मार्ट शाळा, सावित्री ॲप, मला खेळू द्या अशा उपक्रमांअंतर्गत मोठा बदल घडवून आणण्याचा प्रयत्न केलाय. त्याला आजही चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे. शाळा स्तरावर मोठमोठे उपक्रम राबवले जात असताना बालवाडीतील चिमुकल्या विद्यार्थ्यांकडे महानगरपालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. बालवाडी शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांना 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाला नवीन गणवेश परिधान करता येईल अशी अपेक्षा मुलांना होती, परंतु या शैक्षणिक वर्षात हे विद्यार्थी गणवेशापासून वंचित राहणार असल्याचं दिसून येत आहे. प्रशासनाकडून निधी उपलब्ध झाला नसल्याने ड्रेस घेता आले नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.